कधी कधी काय होतं, दुपारचं जेवण खूप लेट होतं आणि भरपूर पोटभर जेवल्यामुळे आपल्याला संध्याकाळी जास्त जेवायची इच्छा नसते. तर त्यावेळेस हलका फुलका आहार आपल्याला काय घेता येईल हा आपल्यापुढे नेहमी प्रश्न पडलेला असतो. तर आज आपण एक अशीच सोपी आणि मस्त इंटरेस्टिंग अशी रेसिपी पाहणार आहोत, ज्याने तुमचं पोटही भरेल आणि एकदम हलका फुलका असा आहारही होईल आणि एकदम पौष्टिक असा हा पदार्थ आहे. तर वेळ न घालवता आपण कृतीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी चणा डाळ घेतलेली आहे, ती गरम पाण्यात मी अर्धा तास भिजत ठेवलेली होती. आता ही आपण मिक्सर जारमध्ये काढून घेऊया. इथे मी चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक छोटा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. मिरचीचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायचे आहे. सात ते आठ लसूण पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. थोडी पुदिन्याची पानं घालायची आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. अर्धा चमचा जिरे घालूया. आणि अर्धा चमचा मीठ घालायचे आहे. आता आपण हे पाणी न घालता मिक्सरमध्ये चांगलं बारीक वाटून घेऊया. हे अशा पद्धतीने पेस्ट झाली पाहिजे. आता इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. एक वाटी पाणी घालायचं आहे. पाण्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि पाण्याला आपण चांगली उकळी काढून घेऊया. पाण्याला छान उकळी आलेली आहे. गॅस मध्यम करायचा आहे आणि इथे मी एक वाटी तांदळाचे पीठ घेतलेले आहे, ते घालून घ्यायचे आणि ते चांगलं आपण पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया. फक्त दोन मिनिटं आपण हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर गॅस बंद करायचा आहे. आता हे पाण्यामध्ये छान सर्व मिक्स झालेलं आहे, तर गॅस बंद करायचा आहे आणि झाकून पाच मिनिटं आपल्याला वाफेवर पीठ चांगलं शिजवून द्यायचं आहे. आता हे पीठ आपण परातीमध्ये काढून घेऊया आणि मी इथे थोडासा ओ गरम पाण्याचा हात घेतलेला आहे. हात मारून हे पण पीठ चांगलं भिजवून घ्यायचं आहे. जास्त पाणी वापरायचं नाहीये, फक्त दोन ते तीन चमचेच पाण्याचा वापर करून आपण पीठ चांगलं हे मळून घेऊया. आता हे पीठ आपलं छान मळून झालेलं आहे, इथे पाहू शकता. अशा पद्धतीने आपण चांगलं पीठ मळून घेऊया. पीठ छान मळायचं आहे, म्हणजे जो आपण पदार्थ बनवणार आहोत त्याचं टेक्स्चर छान येतं आणि एकदम मऊसूत असं तो पदार्थ बनतो. आता हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता आपण तो पदार्थ बनवायला घेऊया. पोळपाटावर थोडंसं तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि एक असा गोळा घ्यायचा चपातीसारखा आणि तो चपातीप्रमाणे आपण लाटण्याने चांगला लाटून घेऊया. जशी आपण चपाती लाटतो त्या पद्धतीनेच आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. जास्त जाडही नाही ठेवायचं आणि जास्त पातळही नाही ठेवायचं. आपण मोदकासाठी ज्या पद्धतीने पीठ करतो तसंच आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. आता ही आपली पोळी छान लाटून तयार झालेली आहे, इथे पाहू शकता. आता मी इथे एक डबा घेतलेला आहे, असा काटाचा डबा घ्यायचा आहे आणि त्याने आपल्याला असे राऊंडमध्ये कट करून घ्यायचं आहे. राऊंड शेपमध्ये आपल्याला कट करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहिजे तर छोट्या छोट्या पुऱ्यासारखं सुद्धा तुम्ही लाटताना लाटू शकता. इथे पाहू शकता ही आपली एक पुरी तयार झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये जे आपण डाळीचं सारण बनवलं होतं ते घालून घेऊया. खूप छान पदार्थ लागतो हा आणि एकदम हलका फुलका आहे आणि पोट भरेल एवढपत आपल्याला हा नाश्ता हा पदार्थ तयार होतो आणि तेवढाच पौष्टिकही पदार्थ आहे हा. तुम्ही जर संध्याकाळच्या जेवणात आहार कमी घेत असाल तर हा पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करा. खूप मस्त अशी रेसिपी आहे आणि वेगळा प्रकार आहे, त्यामुळे खायलाही छान लागतो. आता हे आपलं तयार झालेलं आहे. आता सर्व आपण अशा पद्धतीने बनवून घेऊया. हे आता सर्व रेडी झालेलं आहे. आता इथे मी चाळणीमध्ये हे काढून घेते. चाळणीमध्ये असं आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आता हे आपल्याला चांगलं वाफवून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण मोदक वाफवून घेतो त्या पद्धतीनेच हे स्टीम करून घ्यायचं आहे. हे चाळणीमध्ये आपण एक एक सेट करून घेऊया अशा पद्धतीने. दिसायला किती छान दिसतंय, तेवढंच खायलाही तेवढं ते मस्त लागतात. तिथे मी पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी घातलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी आली की गॅस मध्यम करायचा आहे. त्याच्यावर चाळणी ठेवून झाकण ठेवून आपल्याला हे पंधरा ते वीस मिनिटं चांगलं स्टीम करून घ्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटात हे चांगलं वाफवलं जातं. आता आपण चेक करूया. इथे पाहू शकता छान शिजलं गेलेलं आहे, मस्त हे असं शिजलेलं आहे. हे तुम्ही असंच सुद्धा खाऊ शकता किंवा आपण इथे त्याला फ्राय करूनही खाऊ शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही खायचं आहे. मी इथे तुम्हाला दोन्ही प्रकार दाखवते.
तेथे कढईमध्ये दोन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की आपल्याला त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरीची फोडणी करायची आहे. जिरे मोहरी चांगली तडतडली की मग नंतर आपल्याला हिंग घालायचं आहे. अशा पद्धतीने केल्यामुळे खायला ते चवीला लागतात. तुम्हाला जर ही प्रोसेस करायची नसेल तर तुम्ही नुसते स्टीमवालेही खाऊ शकता, पण अशा पद्धतीने पण ट्राय करून बघा, मस्त लागतात. तर थोडंसं हिंग टाकलेलं आहे. आता गॅस एकदम स्लो करायचा आहे आणि त्याच्यामध्ये जे आपण स्टीम करून घेतले होते प ते ठेवून द्यायचं आहे आणि दोन्ही बाजूने चांगला आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. आता हे दुसऱ्या बाजूने पलटून पाहूया आपण. इथे पाहू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. मस्त असा आपला हा पोटभरीचा रात्रीच्या जेवणातला पदार्थ रेडी झालेला आहे. खूप सुंदर रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. एकदम सोपी आहे आणि रात्रीच्या जेवणात हलकं फुलकं खायचं असेल तर ही नक्कीच ट्राय करा. आणि जर वेट लॉस करत असाल तर त्यासाठी सुद्धा ही अतिशय उपयुक्त अशी रेसिपी आहे. तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि अशा छान छान आणि सोप्या रेसिपी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.